नमस्कार मंडळी, Teju village kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पांढऱ्या शुभ्र खुसखुशीत आणि कलरफुल गाठी बनवणार आहोत, तेही अवघ्या 5 ते 6 मिनिटात. त्याआधी सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. या गाठी अगदी 5 ते 6 मिनिटातच बनवल्या जातात. अगदी सोप्या आणि मस्त कमी वेळात बनवल्या जाणाऱ्या गाठी आहेत. त्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे 2 कप साखर, कोणताही फूड कलर जो खायचा कलर असतो तो, इनो फ्रूट साल्ट, दोरा, दोरा कच्चा घ्यायचा नाहीये, 1 कप पाणी. आपल्याला लागणार आहे एक आप्पे पात्र. तुमच्याकडे साचा असेल तर अगदी उत्तम. सर्वात आधी आपण दोरा स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत, जेणेकरून त्यावरील जी धूळ असेल ती पूर्णपणे निघून जाईल. आप्पे पात्र आपण आधीच सेट करून घेणार आहोत, नंतर धावपळ नको. त्यासाठी एक एक थेंब तूप टाकून व्यवस्थित कोट करून घ्यायचा आहे. नंतर त्यावर आपला दोरा ठेवायचा आहे. दोरा असं वरती टांगून ठेवायचा नाहीये, आप्पे पात्राच्या तळापर्यंत दोरा जाईल असा दोरा आपल्याला ठेवायचा आहे. आता आपण एका कढईमध्ये 2 कप साखर घेणार आहोत. त्याच कपाच्या मापाने आपला 1 कप पाणीही टाकायचे आहे. लक्षात घ्या, आधीच गॅस ऑन करू नका. आधी आपण साखर आणि पाणी टाकून घेणार आहोत, नंतर गॅस ऑन करणार आहोत. आता गॅस आपण हाय फ्लेमवर ठेवणार आहोत, जेणेकरून आपला जो पाक आहे तो पटकन उकळी येईल. गॅसची फ्लेम हाय ठेवल्यामुळे आणि पटकन आपला पाक उकळेल, त्यामुळे आपला वेळही वाचेल आणि आपला पाक लवकर तयार होईल. आता व्यवस्थित चमच्याने आपल्याला पाक ढवळत राहायचा आहे. हा पाक उकळी येईपर्यंत आपल्याला असंच सारखं ढवळत राहायचं आहे, जेणेकरून साखर खाली चिटकणार नाही. आता आपला पाक व्यवस्थित उकळतोय. दणदणीत उकळी काढून घ्यायची आहे आपल्या पाकची. पाक चांगला उकळला गेला की आपल्या फ्लेम मीडियम ठेवायची आहे. बघू शकता तुम्ही. आता आपला हा पाक थोडा पिवळसर दिसतोय, म्हणून याला एक ट्रिक आहे, तुम्ही नक्की फॉलो करा, जेणेकरून आपल्या जे गाठी आहे त्या पांढऱ्या शुभ्र येतील, काळपट येणार नाही. त्यात आपल्याला 1 ते 2 चमचे नॉर्मल आपलं जे दूध असतं घरातलं, कोणतंही दूध घ्या, गाईचं घ्या, म्हशीचं घ्या, 2 चमचे दूध आपल्याला या पाकात टाकायचे आहे.
दूध टाकल्यानंतर लगेचच आपल्याला मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला गॅस ठेवायचा आहे आणि लगेच चमच्याने ढवळून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही, आपला पाक उकळतोय आणि वरती फेसही आलेला आहे. चमच्याने ढवळत राहायचं आहे 2 ते 3 मिनिटे. त्यानंतर सोडून द्यायचं हे असंच. जो वरती फेस येतोय तो पिवळसर फेस येतोय, म्हणजे जे आपल्या साखरच्या पाकेमधले जी थोडीफार जी पिवळसर लेयर असते ते पूर्णपणे निघून जाते आणि आपल्या ज्या गाठी आहेत त्या पांढऱ्या शुभ्र येतात. आता हा लेयर आपल्याला पूर्णपणे काढून घ्यायचा आहे. हळूहळू दोन ते 3 वेळा आपल्या चमच्याने व्यवस्थित काढून घ्यायचे आहेत. मीडियम फ्लेमवरतीच आपला गॅस ठेवायचा आहे. आता पूर्णपणे आपण व्यवस्थित जी लेयर होती पिवळसर ती पूर्णपणे काढून घेतलेली आहे. आपल्याला आता चाचणी घ्यायची आहे, पाक तयार झाला आहे की नाही. पाक आपला स्प्रेड होतोय म्हणजे आपला पाक अजून कच्चा आहे, पूर्ण व्यवस्थित झालेला नाही. मीडियम फ्लेमवरतीच आपण पाक करतोय. त्यात 1 ते 2 चिमूटभर आपल्याला जो इनो फ्रूट साल्ट असतो तो टाकायचा आहे आणि परत ढवळून घ्यायचा आहे. फ्रूट साल्ट टाकल्यानंतर असा फेस येतो म्हणून ढवळत राहायचं आहे, जेणेकरून आपला जो पाक आहे तो वरतीपर्यंत येणार नाही. आजूबाजूला साखर जमा झाली आहे म्हणजे आपला पाक अगदी परफेक्ट तयार झाला आहे. तरीही आपण चाचणी घेऊया. बघू शकता तुम्ही, आपला पाक स्प्रेड होत नाही म्हणजे आपला पाक अगदी परफेक्ट तयार झाला आहे. तुम्हाला जर कलरफुल गाठी पाहिजे असतील तर ह्याच वेळी तुम्ही फ्रूट कलर टाकू शकता. ही प्रोसेस आपल्याला अगदी झपाट्यात करावी लागते, नाहीतर आपला जो पाक आहे तो कढईमध्येच सेट होतो. फूड कलर टाकल्यानंतर लगेचच आपला आप्पे पात्रात पाक टाकावा लागतो. हळूवारपणे व्यवस्थित आप्पे पात्रात पाक टाकून 5 ते 6 मिनिटे आपल्या फॅन खाली ठेवायचा आहे. थोडाफार जर इकडे तिकडे पाक आपला घाई गडबडीत झाला असेल तर नॉर्मल आपला जो चमचा असतो चमच्याला थोडं तूप लावून व्यवस्थित आपला पाक सेट करून घ्यायचा आहे आणि नंतर फॅन खाली ठेवायचा आहे. अवघ्या 5 ते 6 मिनिटात आपले ज्या गाठी आहेत त्या पूर्णपणे व्यवस्थित रेडी होतात. अगदी कलरफुल मस्त अशा खुसखुशीत आपल्या गाठी तयार झालेल्या आहेत. अगदी सहज आप्पे पात्रातून आपल्या गाठी वेगळ्या होतात. बघू शकता तुम्ही, वा मस्त छान अशा खुसखुशीत आपल्या गाठी तयार झालेल्या आहेत.
या गाठी आपण बाजारातून विकत आणतो, पण त्यापेक्षा आपण घरीच बनवल्या तर अगदी छान आणि यांची टेस्ट इतकी छान येते caramel. आता आपण त्याच प्रकारे दुसराही पाक तयार करणार आहोत. आपल्याला व्हाईट कलरच्या म्हणजे पांढऱ्या कलरच्या गाठी बनवायच्या आहेत. त्याच प्रकारे थोडं चिमूटभर इनो फ्रूट साल्ट टाकून ढवळून घ्यायचं आहे आणि चाचणी पूर्ण व्यवस्थित घेऊन लगेचच आपल्याला आप्पे पात्रात हा पाक टाकायचा आहे. आप्पे पात्र मी अगोदरच सेट करून ठेवलं होतं म्हणून धावपळ जास्त होत नाही. आता आपण चाचणी घेऊन लगेचच आप्पे पात्रात टाकून देणार आहोत. बघू शकता तुम्ही किती पांढऱ्या शुभ्र आणि छान दिसत आहे आपल्या गाठी. तुम्हाला रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. तोपर्यंत हेल्दी राहा, मस्त राहा, खात राहा. Thank you.